तुमचं न्यू अनादर ब्लॉग मध्ये स्वागत आहे. सकाळचे वाजले साडेनऊ. आपली काय अजून आंघोळ झाली नाही. आपल्याला नाही ना आत्याला सोडायला जायचंय पिंपळसला, तर ब्लॉग नक्की बघा. कुठे गेले ते लोचन भाई?
मी पिंपळासला गेलो होतो आज.
का बरं?
पिंपळसला आमची शेती असल्यामुळे कांद्याचं फार नुकसान झालंय, तर ते बघण्यासाठी मी गेलो होतो.
होय. असं. आम्ही पण बघतो तिकडं नुकसान काय झालं नाही.
नक्की नक्की या तुम्ही बघायला. जवळपास आमचे पंधरा ट्रॅक्टर पावसाने खराब झाले.
हम्म.
सरकारने काहीतरी आम्हाला कर्जमाफी वगैरे काहीतरी दिली पाहिजे.
आमची लहानपणीची मराठी शाळा आत्यान त्यांना सोडलं, आता चाललोय घरी. त्याच्यात अं, एवढं हिरवळ पण आहे ना, तुम्ही बघू शकता. गाई बी मस्त. डायरेक्ट विषय हार्ड आहे रे. आमच्या जुन्या गोष्टी ताज्या झाल्या. आम्ही डायरेक्ट दहा वर्षानंतर अं, गोट्या खेळून राहिले. उडवलं का रे मला?
नाही नाही नाही.
दहा वर्षानंतर घ्या बाय, कुठे उडेले? नाही हप तो राट्टा लाव हप.
उडवलं का नाही?
चल. इथंच आहे. उडाव चल.
हे इथं होते, तुम्ही जवळ होते.
ए माग जाय बाय.
जवळ होते.
मारलं रे असं.
ब्लॉगर येईल
थांब रे. फ्यूज झालं तर लय पचकं.
मी पण काढू का? मी पण काढू का? भावांनो, आपल्या गल्लीत तीन तीन ब्लॉगर येईल, पाहू शकता तुम्ही.
मंगाजी लय भारी खेळलो होतं एकदा असं. हा, खेळ रे.
अबे तिकडे
पडायचं.
करे.
ए,
याला उडवायचं आहे ना रे.
आता आता तर नाही. दाखव.
मला ब्लॉग मध्ये यायचंय भाऊ.
बरोबर.
हो, मी येणार ब्लॉग मध्ये.
थांब
खेळ इथं जा.
त्यांनी गोटी घ्यायलाच नाही, त्यांनी आपला हात- गोटी घेतली ना हंटर.
या ना जवळ खेळ.
हा ना, खेळतो ना मी.
जर खेळ.
मी लांबूनच खेळत तसं काय विषय नाही.
आली तशी ना का कुठं?
अरे बसता येईना मला तर.
आली तशी व्हिडिओ पाहते.
दारू काढ साहेब. ए तो वाटतं खेळतोय तू. थांब रे. अरे अरे चार गोट्या निघाल्या आपल्याला, तू काय खेळू थोडा. ए अरे आता खेळून आलो म्हणे आराम. ए,
तिकडे भानगडी झाल्या आणि तडा पाच का उभा राहिला. रिंगणच गायब.
गोट्या कोणी उचलल्या?
गोट्या ठेवा, गोट्या ठेवा.
अच्छा.
मग लाईव्ह आला काय?
खपक्यात पंचवीस जण आले होते.
नुसतं खेळायचं म्हणून नको खेळू, नीट खेळ.
हम्म.
गोट्या नाही आधी. हा, ही परिस्थिती आहे.
त्यानंतर काय गोट्या वगैरे खेळून झाल्या. मग काय आमचे भूपेशभाई निघाले होते नाशिकसाठी नाही का. मग काय बस बीस आली, भूपेशभाईला मस्त बसून वगैरे दिलं.